पाचशे तेहतीस पॉईंट साठ, सहा पॉईंट सिक्स्टी सेवन. दादा झाले, चला सी एन जी बसला गाडीत. आता आपण लॉग इन करू शकतो. ट्रिप केलं आहे झिरो. गाडीमध्ये त्या साईडला आणि ह्या साईडला हवा थोडी कमी आहे म्हणून ते हवा टाकतायत. मी त्यांना बोललोत की हवा टाकून घ्या म्हणून. हा बघा, हे बघा, ह्या साईडला आणि ह्या साईडला बत्तीस दाखवतोय आणि ह्या साईडला चौतीस आहे. ही पहिलीच ट्रिप आहे आपली, कस्टमर कॉलच उचलत नाही आहेत. हा सेकंड कॉल आहे माझा. दीड किलोमीटरचा पिकअप होता. वाव, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. कस्टमरनी ट्रिप जी आहे ती कॅन्सल केलेली आहे लोकेशनवरती येऊन सुद्धा प्रॉपर टायमिंगमध्ये. Finding for next trip. चला, काय नाही करू शकत, कॅन्सल तर कॅन्सल. आहे कम्प्लीट. कामोठ्यामधून बेलापूरला ड्रॉप होता. सहा सात किलोमीटरची ट्रिप होती आणि चांगले पैसे दिले. आता उबर, रॅपिडो, ओला तिघं पण थंड झाले, ट्रिपच काय लागत नाही. थोडा वेळ थांबून बघू. टाईम होतोय अकरा वाजून बारा मिनटं. उबरमध्ये मी जेव्हा उबरमध्ये मी जेव्हा लॉग इन करत होतो, पहिलीच ट्रिप अकरा किलोमीटर अकरा किलोमीटर परचा ते बोलत होतो की उबरमध्ये ज्या राईड लागत होत्या ते अकरा रुपये पर किलोमीटरचा रेट होता. इतका कमी मी करणार आहे घंटा. आता इथून वाट बघू चांगली ट्रिप लागायची. चांगली ट्रिप लागली तर मग जाऊ. कस्टमरच्या छत्रीचं थोडं पाणी सांडलंय, तो साफ करून घेतो.
अच्छा अच्छा. लांब जाऊ.
तर ट्रिपा भेटत नाहीयेत, मुश्किलने भेटतायत तर कस्टमर समोरून कॅन्सल करतायत. अरे मग बुकच नका करू ना. ह्या माझ्या पूर्ण म्हणजे म्हणजे पाठीमागे गाडी आहेत, माझ्या पुढे गाडी आहेत, पूर्ण अशी लाईन भरली आहे. सगळे टी परमिट, डिझायर, ऑरा, नाही डिझायर जास्त आहेत, ऑरा कमी आहेत आणि वॅगनर त्या साईडला पण आहेत.
राईडच लागत नाही तर ड्रायव्हर लोक तरी काय करणार. उबर तर भाई, उबर तर can कॅन्स कॅन्सल नाही कॅन्सर झाला. एवढा बेकार अकरा रुपये पर किलोमीटरचा रेट देतोय, कोण जाणार आहे घंटा. वॅगनरवाल्याला तरी परवडेल काय? परवडेल काय वॅगनरवाल्याला, पण भाई आमच्यासारख्या माणसाला नाही परवडणार. अर्धा तास झालाय, दोन ट्रिप लागली. आता ह्याच्या आधी पनवेलची लागली होती प्रीमियम कॅबमध्ये, कस्टमरने कॅन्सल केली. वाशीची ट्रिप लागली नऊ किलोमीटरची, ते ॲक्सेप्ट केली पण ती मला भेटली नाही. बेकार सिच्युएशन आहे रे बाबा. एक तुर्भेची ट्रिप लागली आहे आणि खांदा कॉलनीवरनं पिकअप आहे. तर मी त्यांना मेसेज करतो किंवा कॉल करतो की कॅन्सल तर नाही करणार, कारण मी जातोय कस्टमरच्या लोकेशनवरती, कस्टमर जे कॅन्सल करतायत. Are you coming? Question. Hello
Hello.
sir, मैं आपके पिकअप लोकेशन से डेढ़ किलोमीटर की दूरी पर हूँ. अगर आप कैंसिल नहीं कर रहा हो तो फिर मैं आपको आ रहा हूँ पिकअप करने, क्योंकि क्या हो रहा है ना कि सारे कस्टमर है ना राइड कैंसिल कर रहे हैं.
मैं समझा नहीं.
नहीं, मैं मैं कंफर्मेशन के लिए कॉल किया आपको कि आप कैंसिल नहीं करोगे ना तो फिर मैं आ रहा हूँ पिकअप करने के लिए, ऐसा बोल रहा हूँ.
हाँ, मैं कैंसिल नहीं करूंगा, आ जाओ.
अच्छा ठीक है ठीक है, आ रहा हूँ सर.
हाँ हाँ.
असे कन्फर्मेशन घेणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, नाहीतर मग ते विनाकारण ते आतमध्ये घुसायचं आणि लफडा व्हायचा. चला चाललो मी पिकअपसाठी. ऐकलं होतं ओलाचे लोकेशन चुकीचे असतात, खरोखरच चुकीचं आहे. योगेश पवार सरांना फोन करावा लागेल. I am a location point. तुर्भेवरून कामोठे, कामोठेवरून खारघर. आता कामोठ्यामध्ये आहे आणि मी खारघरला चाललोय. लोकल लोकल भाडे मारतोय, थोडंसं रेट परवडतोय लोकल लोकलमध्ये आणि फक्त आणि फक्त ओलामध्ये. ओलाचा फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे की ओलाचे कस्टमर खूप चांगले भेटत आहेत, पण नेव्हिगेशनला काहीतरी केलं पाहिजे भाई. अर्धा किलोमीटर चुकीचा लोकेशन होतं, कस्टमर होते वेगळ्या साईडला आणि दाखवत होतं वेगळ्या साईडला. आता काही समजून पणा घेतला, ठीक आहे. ही कस्टमरची लोकेशन आहे, पोहोचलोय मी. ते बोलले की थोडा वेट कर. मी बोललो की मी वेट करायला तयार काय तयार आहे, नो इशू. इशू फक्त एवढाच आहे की समोरून जर गाडी आली तर मला पाठी पुढे करावी लागेल. कस्टमरला घाई होती, पाच वाजता शो होता सय्यारा म्हणून.
आणि अं, त्यांचा शो मिस होतोय, बोलतात की पळव. तर मी चालवली बऱ्यापैकी, थोडी फास्टच चालवली, साठ सत्तर साठ सत्तरच्या आसपास. तरी पण सत्तावीस मिनटं लागली ट्रिप कंप्लीट करण्यासाठी. डिस्टन्स होता नऊ पॉईंट तीन किलोमीटर. आता मी मॉलच्या बॅक साईडला आहे. ट्रिपा लागत आहेत इथून, पण तशा लागत नाहीत जशा आपल्याला पाहिजेत. सो वाट बघतोय चांगली ट्रिप लागायची. चांगली ट्रिप लागली की उचलतो आणि तुम्हाला भेटतो. टाईम होतोय पाच वाजून अठ्ठावीस मिनटं. मित्रांनो, मी आता आलो आहे घरी. सगळ्यात पहिले ॲप्लिकेशन बंद करू दे. ओके, आपली गाडी चालली आहे one fifty three point one kilometre आणि साडेपाचशे रुपयाचा सी एन जी गेलेला आहे. टोटल काम जो मी केला आहे, मी साडेदहा वाजता लॉग इन होतो आणि आता टाईम होतोय आठ वाजून छप्पन मिनटं, ऑलमोस्ट नऊ वाजलेत. तर अं, ठीक आहे. आजचा टोटल गाडीचा सी एन जी गेला आहे तो गेला आहे पाचशे चौतीस. गाडी चालली आहे एकशे त्रेपन्न किलोमीटर. ठीक आहे. आणि अर्निंग वाईज बघायला गेलं तर खूप चांगला दिवस होता कालपेक्षा. मे बी पाऊस थोडा जास्त होता, पावसामुळे सगळेजण कॅब बुक करत होते, तर होऊ शकतो, बाकी काय सांगता येत नाही. उबर अनइन्स्टॉल करायचं बायकॉटचं मध्ये विषय चालू आहेत आता. अ, पूर्ण स्टोरी मला माहिती आहे, पण मी ती पूर्ण आता स्टोरी कव्हर नाही करणार, कारण मला आला अक्षरशः कंटाळा. इवन मला बोलतायत की कमेंट सेक्शन केलेत अ, कालच्या व्हिडिओमध्ये, सॉरी, कमेंट सेक्शनमध्ये कमेंट केली आहेत की उबर भावा अनइन्स्टॉल मार. माझ्या मते अनइन्स्टॉल मारून हा एक प्रॉब्लेमचं सोल्युशन नाही आहे. मला गरज आहे उबरची, कारण उबरमध्ये बऱ्याच राईड खूप चांगल्या भेटतात. असं नाही की सगळ्याच राईड चांगल्या भेटतात, बऱ्यापैकी भेटतात. आता थोडासा तो ॲक्सेप्टचा तो रेट डाऊन झाला आहे, त्याच्यामुळे मला लय बेकार राईड भेटतात. आणि आफ्टर स्ट्राईक उबरमध्ये मी ऑब्झर्व केलं आहे की रेट खूप जास्त कमी देते. पण याचा अर्थ असं नाही आहे की उबरमध्ये कामच नाही करायचं. बघा, प्रत्येकाचा वेगवेगळा व्ह्यू आहे. माझ्या म- मते तर तो एक माझा सोर्स ऑफ इन्कम आहे तो ॲप म्हणजे, तर मी त्याला अनइन्स्टॉल नाही करणार. आणि आता मी या सगळ्या गोष्टीवरती लक्ष देणार नाही, मी माझ्या कामावरती लक्ष देईल. निगेटिव्ह पीपल्स स्टे अवे, जावा तुम्ही किंवा कमेंट काही करा, मी तर रिॲक्ट रिॲक्टच करणार नाहीत, कारण मला अक्षरशः आला आहे वैताग. माझे बऱ्यापैकी चांगले मध्ये मध्ये दिवस जात आहेत, मध्ये मध्येच मध्ये कमेंट वाचतो, मग बरेच डोकं आउट होतो. त्यानंतर मग मित्र बोलतात की अरे निगेटिव्ह कमेंट्सला इग्नोर मार, असं तसं. तर ठीक आहे, ओव्हरऑल आजचा दिवस चांगला गेला. लो लोकलच होतो मी, ऐरोलीच्या पुढे नाही गेलो आज. पनवेल, न्यू पनवेल टू ऐरोलीच्या मध्येच होतो आणि बऱ्यापैकी चांगलं काम झालेलं आहे. सो व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अं, एक ऑन अँड ॲव्हरेज सांगतो की आज आपली जी गाडी आहे ते सोळा ते अठरा रुपये पर किलोमीटरच्या हिसाबाप्रमाणे चाललेली आहे. बस, that's it. Earning मी सांगणार नाही. अर्निंग बघून गाडी जर घेत असाल तर मूर्खपणा आहे. बाकी मी काहीच नाही बोलणार. ठीक आहे. सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.